शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती या ठिकाणी विशेष लक्ष वेधलं, त्या सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी सुद्धा दूर करण्याच्या बाबतीत तात्काळ मी स्वतः बैठक घेऊन या शेतकऱ्यांना सुद्धा नेमक्या कुठल्या अडचणीच्या कारणानं आज पीएम किसान सन्मान योजनेचा किंवा नमो किसान सन्मान योजनेचा लाभ मिळत नाही याची माहिती घेऊन हा जर राज्य सरकारकडे प्रश्न प्रलंबित असला तर राज्य सरकार म्हणून ते प्रश्न आपण लगेच मार्गी लावू आणि जर केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित असला त्या पासष्ट हजार ज्या पाठवलेल्या आपण शेतकरी लाभार्थ्याची संख्या आहे त्याच्यात, तर ते सुद्धा तात्काळ मार्ग लावण्याचा शब्द या निमित्तानं सदनास आपल्या माध्यमातून देतो.
सन्माननीय सदस्य श्वेता मारे.
सन्माननीय सदस्य अभिमन्यूजी पवार यांनी अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असलेली लक्षवेधी या ठिकाणी मांडली. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी याच पावसाळी अधिवेशनामध्ये हीच लक्षवेधी मी त्या ठिकाणी मांडली होती.
हे संपून ते संपून ते.
हेच सगळे मुद्दे होते आणि मंत्री महोदयांनी आज जे उत्तर दिलंय तेच उत्तर गेल्या वर्षी सुद्धा मला दिलं होतं अध्यक्ष महोदय, परंतु त्याच्यामध्ये उत्तर अतिशय चांगलं दिलं गेलं, परंतु कारवाई मात्र त्या ठिकाणी काहीही झाली नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये आंबाशी नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये वाळेकर नावाचे एक शेतकरी राहतात, ते हयात आहेत, परंतु सिस्टीममध्ये ते मृत दाखवलेले आहे आणि त्याच्यामुळं त्यांना पीएम किसान असतील, नमो किसान असेल याचा हप्ता त्या ठिकाणी भेटत नाही आहे. मतदारसंघातले अजून कितीतरी शेतकरी असे आहेत की त्यांना तिसरा चौथा हप्ता मिळाला आणि त्यानंतरचे हप्ते त्यांचे अचानक बंद झालेले आहेत. त्याचं पुढे काय करायचं या संदर्भात सुद्धा काही कारवाई झालेली नाहीये. जे वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांचा ठसा त्या ठिकाणी उमटला जात नाही, जे अपंग आहेत त्यांना वारंवार त्या ठिकाणी यावं लागतं, त्यांचा ठसा त्या ठिकाणी उमटवला जात नाही. अध्यक्ष महोदय, बोलण्याचा उद्देश हाच आहे की मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं ते गेल्या वर्षी पण दिलं होतं, पण त्यानंतर सुद्धा जवळपास एक वर्ष होऊन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. जे वंचित आहेत गेल्या वर्षभरापासून ते अजूनही वंचितच आहेत. तरी माझी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की आपण ज्या काही उत्तर या ठिकाणी दिलेले आहात किंवा मला गेल्या वर्षी जे उत्तर दिलं होतं त्या संदर्भात नेमकी कार काय कारवाई केली ही या ठिकाणी सांगावी अध्यक्ष महोदय. आणि सोबतच या योजने ही योजना यशस्वी राबवण्यासाठी कृषी विभाग, महसूल विभाग, भूमी अभिलेख आणि ग्राम विकास या चारही खात्यांचे जे संबंधित अधिकारी कर्मचारी आहेत ते त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मंडळ स्तरावरती जर का कॅम्प आयोजित केले आणि त्याची प्रसिद्धी दिली तर नक्कीच अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. आणि मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, मंत्री महोदय आपण या संदर्भात एक बैठक लावावी आणि आम्हा सर्व सदस्यांना त्या ठिकाणी निमंत्रित करावं. धन्यवाद.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य महाले त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला प्रश्न हा दुसऱ्यांदी दुसऱ्यांदा त्यांना करावा लागतोय आणि मला सुद्धा त्या बाबतीत दुसऱ्यांदा उत्तर द्यावं लागतंय. आपण सांगितलेला जो प्रश्न आहे की यामध्ये उपस्थित केलेला प्रश्न आहे त्याच्यात एका शेतकऱ्याला मृत दाखवला गेलेल्या पोर्टलवर, पण तो अस्तित्वात आहे आणि त्यामुळं त्याला मृत दाखवल्यामुळं लाभ मिळत नाही. असे अनेक प्रकरणं आहेत जे आपण रिवोक करण्यासाठी जे पासष्ट हजार प्रलंबित प्रकरणं पाठवले त्याच्यात हे प्रकरणं त्याच वेळेस पाठवले. आपण जरी म्हणलं की उत्तर सारखं आलं पण तरी कामामध्ये एकसारखता नाही. पहिल्या वेळेस मंत्री झाल्यानंतर मी आपल्याला उत्तर दिलं त्यावेळेस लाभार्थ्यांची संख्या सत्तर लाख होती. आज मी मंत्री म्हणून एक वर्षानंतर उत्तर देतोय, या लाभार्थ्यांची महत्वाकांक्षी शेतकऱ्यांच्या योजनेची वीस लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची आपण या ठिकाणी वाढ केलेली हे सुद्धा विसरून जमणार नाही. स्वाभाविक आहे की आपला स्पेसिफिक काही शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत जो आम्ही काय कारवाई केली आहे ती कारवाई आज तुम्हाला जर दिसत नसेल तर याचा अर्थ हा आहे की त्या पासष्ट हजार आपण जी केंद्र सरकारकडे पाठवलेले शेतकऱ्यांनी त्यांना रिवोक करा, त्यांचे लाभ परत द्या, हे चुकून झालं, हे मूत्र मृत नाही आहेत, हे जिवंत आहेत. काही जमिनीच्या बाबतीतले विषय आहेत, काही ई केवायसीच्या बाबतीतले विषय आहेत. म्हणून ह्या सर्व प्रश्न आपल्या पासष्ट हजाराचा निकाल तो सुद्धा केंद्र सरकार या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांचा लाभार्थ्यांचा घेईल. पण त्याच्यापेक्षाही महत्वाचं, ज्या भूमी अभिलेखाच्या संदर्भात पाच लाख शेतकऱ्यांची प्रकरणं महसूलकडे दिलेली आहेत त्यात महसूल माननीय महसूल मंत्र्यांच्या सोबत बैठक लावून, कृषी मंत्र्यांसोबत बैठक लावून तो प्रश्न सुद्धा मार्गी लावण्यात येईल.
सन्माननीय सदस्य बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर हे कायदे मंडळ आहे, कायदा करायचं खरं काम आहे, पण कायदे तोडतात त्याच्यासाठी आम्हाला काम जास्त करावं लागतं. खालचा अधिकारी कामच करत नाही आणि त्याच्यामुळे इथं प्रश्न निर्माण करावं लागतं. एस आर ए मध्ये तेच बोलतोय, इथं कृषी विभागात सुद्धा तेच होतंय.
या ठिकाणी सांगतो की जे एस आर एच्या बाबतीत ते बोलले, मी हे बोललो नाही की कुठला अधिकारी काम करत नाही. एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आपला बोलण्याचा उद्देश तो होता बच्चू भाऊ, मी आपल्याला क्लिअर करतो. कृषी विभाग, महसूल विभाग शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस झटतोय हे आपल्यालाही माहिती आहे. त्यामुळं असा कुणावर हेतू आरोप करणं, हेतू आरोप करू नका, कृपा करून आपल्याला या सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या चळवळीतले, मी शेतकऱ्यांच्या चळवळीतले.
तुम्ही शेतकऱ्याचे नेतेच आहे, तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहे म्हणजे नेतृत्व तुम्हीच शेतकऱ्याचं करताय आणि त्याच्यात काही तुम्ही वावगं करता असं नाही आहे.
कडू साहेब,
अध्यक्ष महोदय,
कडू साहेब, माझी विनंती आहे, निवडणुका संपल्यात, निवडणुका आता संपल्यात, त्या विषयात जाऊ नका, फक्त प्रश्न विचारा तुम्ही.
स्पेसिफिक प्रश्न विचारतो. नाही नाही, निवडणुकीच्या विषयावर मी गेलोच नाही.
आणि त्या विषयावर गेलो तर इथं अर्धा तास बोलावं लागेल.
माझी तुम्हाला माझी तुम्हाला विनंती आहे, प्रश्न, महत्वाचे प्रश्न विचारा.
आणि ते अध्यक्ष महोदय, मी निवडणुकीच्या विषयावर गेलो नाही. मला एक सांगा का या सगळ्या याच्यामध्ये वारंवार तक्रारी आम्ही सुद्धा केलेल्या आहे. किमान प्रत्येक तालुक्यातल्या आजही पाच सहाशे शेतकरी ते उंबरठे झिजवतात, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही माना नका मानू, पण हे झिजवण्याचं काम का त्या शेतकऱ्यावर येतं? तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही त्याच्यात काम करताय, पण खालून प्रतिसाद भेटत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही, म्हणून हे सगळं घडतंय. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यातल्या दर्यापूरमधले एकशे पंचावन्न शेतकरी आहेत, त्यांचं अनुदान जम्मू काश्मीरला जातं, त्याची पण तक्रार दिलेली आहे. ते टीव्हीवर बातमी आले मुंडे साहेब. आता अमरावतीतल्या शेतकऱ्याचं अनुदान जर जम्मू काश्मीरमध्ये जात असेल तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे? आणि मग असं का होतंय, का होतंय? इतकी चांगल्या योजनेला नाव बोटं लागतं, त्याच्यामुळं सरकारची बदनामी होते, त्याला आळा घातला पाहिजे. या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण दोन दोन तीन तीन लाख रुपये